Hello friends, welcome to my YouTube channel. हा व्हिडिओ आहे बॉम्बे हायकोर्टच्या रिक्रुटमेंटबद्दल, ज्याच्या नोटिफिकेशन निघाला होता. त्याची दो दोन हजारच्या पेक्षा जास्त वॅकन्सी आहे. तर तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये लगभग दोन हजार तीनशे एक्क्याऐंशी वॅकन्सी आहे. याच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन पाहून घेऊ. यामध्ये पोस्ट आहे क्लर्क, पिऊन, स्टेनोग्राफर, ड्रायव्हर ह्या पोस्ट आहे. बॉम्बे हायकोर्टच्या अंतर्गत ही वॅकन्सी आहे, पण तुम्हाला पोस्टिंग नागपूर, औरंगाबादमध्ये भेटू शकते. क्लर्कचे तेराशे वॅकन्सी आहे, पिऊनचे आठशे, ड्रायव्हरचे सदतीस, स्टेनोची वॅकन्सी आहे. असे टोटल तेवीसशे वॅकन्सी आहे. तुम्ही पाहू शकता, ऑनलाईन ॲप्लिकेशन हे पंधरा डिसेंबरपासून स्टार्ट झालेली आहे. तर लवकरात लवकर हा फॉर्म भरा. पाच जानेवारी लास्ट डेट आहे. फक्त टेन्थ पासवर तुम्हाला भेटू शकते. सिलेक्शन प्रोसेसवर फक्त रिटन टेस्ट होणार आहे, स्किल टेस्ट होणार आहे. क्लर्कचे क्वालिफिकेशन कोणी ग्रॅज्युएट लागणार आहे, पिऊनसाठी सेवन्थ पास लागणार आहे, ड्रायव्हरसाठी टेन्थ पास. असे ह्या पूर्ण टोटल वॅकन्सी आहे. खूप चांगली वॅकन्सी आहे मित्र हो. तुम्हाला नागपूर, औरंगाबादमध्ये पोस्टिंग भेटू शकते. आणि हे लिंक आहे, ज्याला कोणी लिंक पाहिजे असेल ते कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला मी लिंक कमेंट करून देईल. So thank you so much मित्र हो.